नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील जय भीम युवक मंडळाच्या वतीने महापरिनिर्वाण दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी बौद्ध गीताने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यात आली. प्रारंभी माजी सैनिक के टी शिंदे आणि धोंडीराम वंजिरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी शिवाजी शिंदे बोलताना म्हणाले, भारत देशात विविध जाती धर्माचे लोक राहतात, त्यांना एकसंघ ठेवण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले आणि तेच कार्य भारताच्या अखंडतेची साक्ष देते. त्यांनी दिलेल्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ही शिकवण अंगीकारण अंगीकरण करणे गरजेचे आहे. यावेळी काशीनाथ कांबळे, बाळू माने, प्रथमेश शिंदे, गौतम सनदी, अण्णाप्पा कांबळे, संजू शिंदे, शिवाजी शिंदे, के टी शिंदे, संयम लक्कोळे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.